नमस्कार. पितांबरी ॲग्रीकेअर डिव्हिजन प्रस्तुत शेतीतून प्रगती या कार्यक्रमात मी अमोद तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम शेतीतून प्रगती ह्या आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही जो काही भरघोस प्रतिसाद देताय त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. सेंद्रिय शेतीचं महत्त्व दिवसेंदिवस वाढत आहे आणि शेतकऱ्यांनाही हे त्याचं आता महत्त्व पटू लागलंय. एक असे शेतकरी ज्यांनी शेतीतील सेंद्रिय चळवळीची सुरुवात करण्यासाठी पारंपरिक शेती व्यवसायाबरोबरच सेंद्रिय भाज्या, फळे, कडधान्य यांच्या विक्रीसाठी फडके organic farm ची सुरुवात केली आणि शेतकरी ते शेती उद्योजक असा प्रवास सत्यात उतरवला. सेंद्रिय अन्नधान्याबद्दल ते स्वतः तर आग्रही आहेतच, पण इतर शेतकरी आणि ग्राहक यांच्यापर्यंत सेंद्रिय शेतीचे महत्त्व पोचवण्यासाठी प्रयत्नशील देखील आहेत. असे प्रगतिशील शेतकरी म्हणजेच साताऱ्याचे श्री अमित फडके सर. सरांचा थोडक्यात परिचय. अमित सर यांनी बारावीनंतर डिप्लोमा इन कम्प्युटर हार्डवेअर आणि नेटवर्किंग यांची डिग्री मिळवली, पण शेतीचा ध्यास होता त्यामुळे कम्प्युटर हार्डवेअर आणि नेटवर्किंगचा वेल टू do business सोडून शेती करण्याचा धाडसी निर्णय त्यांनी घेतला. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे त्यांना सन्मानित देखील करण्यात आलंय. कोविडच्या कठीण काळात कोविड वॉरियर्स म्हणून त्यांच्या फडके ऑर्गॅनिक्सचा सन्मान देखील करण्यात आलेला आहे. सर, पितांबरी ॲग्रीकेअर डिव्हिजन प्रस्तुत शेतीतून प्रगती ह्या कार्यक्रमात मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो.
धन्यवाद.
सर, कम्प्युटर हार्डवेअर नेटवर्किंग आणि शेती दोन दोन टोकाच्या गोष्टी आहेत. म्हणजे कसा एकदम रंजक प्रवास असेल हा, कसा जरा सांगा ना आम्हाला.
म्हणजे एकतर तो प्रवास एकदमच खतरनाक होता, खडतर होता म्हणता येईल.
<laughs> असणारच हार्डवेअर मधनं.
आणि म्हणजे सुरुवात अशी झाली की आधी वे वेल टू do business होता, घरचे शेती सांभाळायची, घर पहिल्यापासून शेती तर होतीच. म्हणजे वडील दहावीत असताना मी गेले, मी दहावीत असताना ते गेले.
अच्छा,
आई प्राथमिक शिक्षिका होती, ती नंतर तिनं शाळा सोडली आणि पूर्ण वेळ शेती बघत होती. पण नंतर बहिणींचं लग्न झाल्यानंतर आता म्हणजे पुण्यात राहायचं का शेती बघायची असं एक म्हणजे त्या वळणावर येऊन सगळं थांबलेलं अगदी.
दोलायमान परिस्थिती होती,
मग सगळ्या बहिणी आणि आम्ही बसून विचार केला की आता नक्की म्हणजे नाहीतर मग शेती विकावी लागली असती.
काय करायचं.
मग असं ठरलं की एक वर्ष ते करून बघूया, म्हणून पूर्ण वेळ शेती करण्यासाठी हे सगळं सोडून गावाकडं आलो. मग ॲक्च्युअल शेती चालू झाली की नांगरट कशी करतात, काय करतात, स्वतः शेतीत राबलो, दारी धरली, पाणी भरलं.
पण ह्या सगळ्या गोष्टींची तुम्हाला आधीपासनं सवय होती, माहिती होती,
सवय नव्हती, माहिती होत्या. वडील शेती करायचे पण गडी लावून करायचे.
म्हणजे राईट फ्रॉम the scratch तुम्हाला ती गोष्ट करायला लागली.
हा, म्हणजे वडिलांचं असं होतं की आपल्या दो दोन आई असतात, एक घरी असते आणि एक काळी आई असते.
काळी असते.
त्यांनी ते खूप सांभाळलेलं आणि आवड तर निर्माण करून ठेवली होती. पण ॲक्च्युअल शेती करायची का नाही असं <laughs> तेव्हा सुरू झालं.
सर, मग सेंद्रिय शेती करताना त्याचं तुम्ही व्यवस्थापन कसं करता किंवा कोणत्या पिकांची लागवड करायची आहे आणि त्यामध्ये कोणत्या सेंद्रिय उत्पादनांचा वापर करायचा आहे हे तुम्ही कसं ठरवता?
सेंद्रिय शेतीची जेव्हा सुरुवात केली आपण, त्याच्या आधी मी नॉर्मल शेतीच करत होतो. तेव्हा कसं होतं की एकरेज वाईज म्हणजे दहा एकर हे लावलं, ऊस पाच एकर लावला, म्हणजे असं मोठ्या प्रमाणावर सगळी पिकं लावली जायची.
अच्छा,
नंतर सेंद्रिय शेती आपण म्हणजे पहिल्यापासून असं होतं की घरी तर सेंद्रियच खायचं, असं कंपल्सरी. आम्ही घराच्या शेजारी थोडासा प्लॉट होता, त्यात कंपल्सरी घरात तेच खायचो.
कंपल्सरी करत म्हणजे स्वतःपासून सुरुवात करून मग
स्वतःपासून तर होतीच, पहिल्यापासून घरी खायचं हे फिक्स होतं. मग आता लोकांना त्याची म्हणजे असं एका नंतर वेळेनंतर लक्षात आलं की असंच जर करत राहिलं तर जमीनच राहणार नाही आपली.
बरोबर
म्हणजे बाय चॉईस आपण सेंद्रिय शेती करायला लागलो की काळाची गरज आहे किंवा काहीपेक्षा आपली जमीन कशी चांगली राहील, भविष्यात आपल्या मुलांना ती कशी टिकू शकेल, ह्या दृष्टीनं सेंद्रिय शेतीची पहिली तर सुरुवात झाली.
गरज
नंतर सुरुवातीला आपण काय केलं की सेंद्रिय शेतीला वेगळी बाजारपेठ नव्हती, तर लागण त्याच पद्धतीनं करायला लागलो जशी आपण रासायनिक शेतीत करतो तशी. पण म्हणजे लागणीच्या वेळेस असं झालं की निविदा कुठल्या वापरायच्या ह्याची माहिती, सेंद्रिय शेतीची माहिती देणार असं कोण नाही आहे.
कोणी नव्हतं,
म्हणजे एक तर मग आपला अनुभव हीच माहिती आणि त्यातनंच येणारे प्रॉब्लेम त्यावर सोल्युशन काढायचं.
आपणच सोडवत जायचं आणि आपण शिकत जायचं.
हां, त्यामुळं ते एक एक करत स्टेप्स सुरू झाल्या. मग असं लक्षात आलं की आपल्याला आता वेगळं तर मार्केट नाही आहे, तर घरी कोरेगावात द्यायला चालू केलं थोड्या प्रमाणावर वीस पंचवीस जणांना. मग वीस पंचवीस जणांचे पन्नास, पन्नासचे शंभर असं होत गेलं. पण असं व्हायला लागलं की मग चार गोष्टी देऊन लोकांना चालत नव्हतं. चार गोष्टींसाठी लोक फक्त सेंद्रिय उत्पादन घेत नव्हते. म्हणजे चार गोष्टी मग बाकीच्यांसाठी बाजारात जाणार, मग येताना बाकीच्या पण घेऊन येणार.
काय करायचं?
मग असं झालं की सगळ्याच त्यांना ज्या ज्या रिक्वायरमेंट आहेत असं द्यायला चालू करायचं. मग द्यायला चालू करायचं म्हणजे काय करायचं, तर त्याचं प्लॅनिंग पाहिजे की कंटिन्यू आपल्याला सप्लाय द्यायचा आहे, तर आधीचं एक एकरमध्ये एवढं उत्पन्न असं न येता एका झाडाला किती येते त्यानुसार आपण पंचवीस जणांना किती देऊ शकतो, तर किती झाडं लावावे लागेल आणि त्याचं रिपिटेशन काय करावं लागेल, असं थोडंसं प्लॅनिंग ते चालू झालं.
अच्छा,
आणि त्या दृष्टीनं मग त्या लागणी तशा चालू झाल्या आणि मग स्टँडर्ड ऑपरेटिंग सिस्टीम ती सेट केला.
सिस्टीम तुम्ही सेट केलं तो प्रोसेस त्याप्रमाणे.
हां, म्हणजे शंभर फुटाचेच बेड, त्या प्रत्येक ह्याच्यात किती मार्किंगनी रोपं लावायची, किती रोपं बसली पाहिजेत, प्रत्येक रोपाचं उत्पन्न किती आलं पाहिजे, त्याला फवारण्या कुठल्या करायच्या, त्याला खत काय टाकायचं, सेंद्रिय, असं प्लॅनिंग उलटं चालू झालं. मग ते
सर, तुम्ही आपल्या शेतीमध्ये पितांबरीचं जे गोमय सेंद्रिय खत जे आहे त्याचा तुम्ही वापर करताय आणि केला सुद्धा आहे, तर गोमयबद्दल तुमचा अनुभव काय होता?
सुरुवातीला काय व्हायचं की सेंद्रिय शेतीला सगळ्यात जास्त गरज आहे ती कंपोस्ट खताची. तर ते प्रॉपर बनलंच जायचं नाही, कारण खूप अर्धवट कुजलेलं शेणखत असेल तर त्याचे वेगळे हां म्हणजे ॲडव्हर्स इफेक्ट येतात, त्या पिकांवर जास्त कीड येते.
इफेक्ट.
कारण ती प्रोसेस जमिनीत कुजायची चालू झाली की हार्मफुल बॅक्टेरिया जास्त होतात आणि ते अजून हार्म कर तेवढं खूप गरजेचं आहे.
चांगलं खत असणं तेवढंच गरजेचं आहे.
आणि मग एक पर्याय म्हणून हा आपला गोमय समोर आलं आणि ते वापरल्यापासून अजून उत्पादनात फरक पडायला लागला.
गोम्याचं
म्हणजे असं म्हणतात की सेंद्रिय शेतीला उत्पन्न खूप येतं, येत नाही म्हणून सेंद्रिय बऱ्याच जण करत नाही.
करत नाही.
तर ते नॉलेज नसतं म्हणून उत्पन्न येत नाही. प्रॉपर आपण निविदा वापरत नाही त्यामुळे येत नाही. अशा प्रकारच्या निविदा वापरल्या तर शंभर टक्के अप टू मार्क म्हणजे सेंद्रिय रासायनिक शेती इतकंच तुम्ही उत्पन्न मिळवू शकता.
म्हणजे गोम्याचा तुमचा अनुभव एकदम चांगला आहे.
नक्की चांगला, एकदम चांगला आहे.
सर, शेतीमध्ये हंगाम सुद्धा खूप महत्त्वाचा असतो. म्हणजे जेव्हा अधिक उत्पादन येतं तेव्हा भाव मिळत नाही आणि मग अशा परिस्थितीत पिकांच्या लागवडीचं किंवा त्याच्या बाजारपेठेचं व्यवस्थापन करायला लागत असेल तर ते तुम्ही म्हणजे कशा पद्धतीने करता?
बरं. त्याचं खूप मोठं चॅलेंज होतं एकतर. म्हणजे कसं आहे, आपण खूप लोकांना सांगून की सीझनल खाल्लं पाहिजे असं सांगून लोकं खात नाही. त्यांना जे पाहिजे ते आपण दिलं पाहिजे असं मी म्हणजे आपण खूप सांगू, खूप त्यांना देऊ, पण त्यांनी ते खाल्लं पाहिजे आणि मागितलं पाहिजे. हा एक पहिला हा डिमांड असली पाहिजे.
डिमांड असली पाहिजे त्या गोष्टीला,
नसेल तर त्यांना जे लागतंय ते नाही दिलं तर ते कुठून तरी घेऊन येणार. ते बाहेर गेले की आपला कस्टमर जाणार आहे, हे तर फिक्स होतं.
दुसरीकडनं घेणार. बरोबर.
त्यामुळे ते खूप अवघड होतं. मग त्याला माझी ताई आहे अस्मिता ताटके म्हणून, त्यांनी मला बॅक प्लॅनिंगला खूप मदत केली. म्हणजे गुगल शीट कशा करायच्या, त्याचं आपलं म्हणजे श ग्राहक किती आहे, त्याचा साधारण कुठल्या कुठल्या पिकांची रिक्वायरमेंट आहे, ती काय क्वांटिटीत लागते, त्यानुसार शेतीत काय प्लॅनिंग केलं पाहिजे. त्यामुळं आपण आता म्हणजे चाळीस प्रकारच्या भाज्या लावतो, वर्षभर लावतो, ना पावसाळा ना हिवाळा असं काही नाही आहे. कारण ती बारमाही असतात, कारण कस्टमर मागतात तसं.
बारमाही असतात त्या.
आपण असं म्हणून चालणार नाही की ब्रोकोली नाही उन्हात येतच नाही, पण ती मागली मागणी त्याची होती, हां, तर ती दिलीच पाहिजे.
<laughs> आता नाही. मागणी आहे, मागणी तर आपल्याला पूर्ण केली पाहिजे,
नाही दिली तर बाहेरून येणार आहे, तिथं गेलं की कस्टमर जाणार आहे.
कस्टमर जाणार आहे.
म्हणजे त्या दृष्टीनं मग ते प्लॅनिंग केलं की स्टँडर्ड बेड असले पाहिजे, त्याचं प्रत्येक रोपाचं साधारण उत्पन्न काय येतंय त्याचं खूप नोंदी ठेवल्या गेल्या. प्रत्येक गोष्टीची नोंद आहे आपल्याकडे गेल्या सात वर्षाची, की
पण हा डेटा मेंटेन जो तुम्ही सगळा करता तो तुम्हाला नक्कीच पुढच्या ह्याच्याकरता फायदेशीर ठरत असेल सगळ्यांकरताच.
म्हणजे फक्त आपल्याला नाही सगळ्यांनाच त्याचा उपयोग आहे. हां, कारण हा डेटावरच सगळं आता पुढचं होणार.
तर आपल्याला अंदाज येतो, तुमच्याकडे जर प्रिव्हियस डेटा असेल तर तुम्हाला नक्कीच मदत करत असेल त्या गोष्टींसाठी.
हो हो हो. मग त्या दृष्टीने आपण मग I I T पवईची प्रयोग म्हणून संस्था आहे, त्यात विजय होनकसकर म्हणून एक एन्व्हायरमेंटल सायन्समध्ये त्यांनी पी एच डी केली.
अच्छा. अच्छा.
तर ते असं करून देतात आपल्याला की आत्ता रासायनिकला काय पर्याय आहे, म्हणजे रासायनिक शेतीत काय वापरलं जातं आणि त्याला सेंद्रियमध्ये कुठल्या पिकातनं ते किंवा कुठल्या पानांमधून, कुठल्या निवेदेतून, राखेतून म्हणा किंवा कशातून ते अवेलेबल आपल्याला त्याच प्रमाणात होऊ शकतं. मग असं थोडंसं करून अल्टरनेटिव्ह आणि त्या प्रमाणात ते वापरून तेवढंच उत्पन्न आता आपण काढतो.
अल्टरनेटिव्ह त्याचा आपल्याला देऊन तसं. सर, म्हणजे सेंद्रिय उत्पादनं जी आहेत ती सामान्य उत्पादनांपेक्षा थोडीशी महाग असतात, तरी पण मोठ्या प्रमाणात सेंद्रिय उत्पादनांची जी विक्री आपण करत आहात तर त्याबद्दलचं तुम्ही मार्केटिंग कसं करता? म्हणजे समोरच्या माणसाला हे कसं पटवून देऊ शकतो आपण की बाबा ही जरी महाग गोष्ट असली तरी पण ती तुम्ही घ्यायला पाहिजे, तुमच्या फायद्याची, तुम्ही कसं पटवून देता मार्केटिंग थ्रू?
खूप महाग असतात ह्यावर हे मिथ आहे.
<laughs>
तुमचं प्रोडक्शन त्याप्रमाणे तुम्ही काढू शकत नाही म्हणून त्या महाग होतात.
अच्छा,
एकतर सेंद्रिय निविदा तुम्ही शेतातल्या शेतात बनवता, त्यामुळे ते स्वस्त व्हायला पाहिजे, त्याचं नॉलेज नसतं म्हणून त्या महाग होतात. आता आपली जी सिस्टीम आहे ते वर्षभर स्थिर दर असतो. बाहेर कोथिंबीरीची पेंडी पाच रुपये झाली तरी वीस रुपये, बाहेर पन्नास रुपये झाली तरी वीसच रुपये, कारण आपण प्रोडक्शन कॉस्ट आपली काढलेली आहे, त्यामुळे ते आपल्याला ते सहज देणं शक्य आहे.
<laughs> वीस रुपये
तर स्वतः पिकवतोय आपल्याला आणि त्यातली बऱ्यापैकी माहिती आहे, त्यामुळं उत्पादनात खूप फरक नाही पडत. म्हणून आपण दर असे ठेवलेत की प्रत्येकाने हे खावं. हे फक्त श्रीमंताचं organic प्रोड्यूस हे नाही आहे असं नसावं म्हणून प्रत्येकाला मिळावं म्हणून आपण तसे दर ठेवलेले आहेत.
नाही आहे, म्हणजे सर्वसामान्य माणसांनाही ते
आणि ते शंभर टक्के प्रत्येक शेतकऱ्याने ह्या सिस्टीम्स फॉलो केल्या तर त्यांना सुद्धा ते परवडू शकतं.
म्हणजे जे अधिक किंमत असते हे जे बाहेर म्हटलं तर ते त्यात काही फार तथ्य नाही आहे किंवा थोडंसं
पहिले एक दोन वर्ष होऊ शकतं, कारण नॉलेज नसतं तसं सेंद्रिय शेती करण्याचं आणि म्हणजे तसं सांगणार पण कोण नाही आहे, त्यामुळं ते होऊ शकतं.
पण नंतर
नंतर दोन वर्षानंतर शंभर टक्के त्याचं प्रोडक्शन कॉस्ट कमीच होतं.
कमी होत जाते. सर, एक शेतकरी जो आपलं उत्पादन कोरेगावपासून मुंबई पुणे साधारणपणे तीनशे किलोमीटरच्या लांब पल्ल्यावर आहे, तिथे थेट अंतिम ग्राहकापर्यंत पोचवतो, तर ते तुम्ही जी वाहतूक व्यवस्था मधलं जे लॉजिस्टिक्स आहे ते तुम्ही कसं मॅनेज होतं, म्हणजे कशा गोष्टी त्या मॅनेज केल्या जातात?
आपलं फडके organic farm ही रानातून पानात अशी आपली कन्सेप्ट आहे. तर हे करताना जे आपला म्हणजे आम्ही कामगार म्हणत नाही त्यांना, सहकारी वर्गात मानतो, कारण त्या इतक्या कॅपेबल बायका आहेत की त्यांना एम बी एचा कोर्स झाला आहे ना कुठलं त्यांचं काहीही शिक्षण नाही आहे, पण त्यांना म्हणजे शेतातला माल काढल्यापासून त्यांचं सॉर्टिंग, ग्रेडिंग, पॅकिंग असं एकदा त्यांना दाखवलं सिस्टीम काय असते, तर त्या इतक्या म्हणजे सहजतेनं ते करतायत आता, म्हणजे हॅट्स ऑफ आहेत त्यांना.
आणि ती सिस्टीम मागं आमच्या उभं असल्यामुळं हे खूप सोपं जातं. तर आमचं कसं असतं, सगळा माल आपल्या शेतातून येतो, शेतात तिथंच म्हणजे सॉर्टिंग ग्रेडिंग होतं, पॅकिंग होतं स्टँडर्ड साईजमध्ये, म्हणजे अर्धा किलो आणि पावशेर असे स्टँडर्ड साईज केले.
बरोबर.
आणि त्याचं दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे साधारण तोडल्यापासून चोवीस तासाच्या आत ग्राहकांच्या घरी माल पोचलेला असतो. तर त्यासाठी पुण्यात दहा जणांची टीम आहे आणि कोरेगावात साधारण वीस पंचवीस जणांची टीम आहे.
अच्छा.
तर ही कायम खूप आता ते प्रो लेवलला गेले त्या त्यामुळे ते एकदम चांगलं सिस्टीम बसली आहे.
हां.
प्रत्येकाची म्हणजे एक गाडीचा व्हेंडर आहे, त्याला गाडीचं त्यानं यायचं, गाडीत माल भरायचा, तिथं नेऊन द्यायचा.
ओके.
तिथं गेल्यावर पॅक पॅक केलेलाच माल असतो.
पॅक केलेलं असतं.
तिथं गेल्यावर त्या मुलांनी पिशव्या भरायच्या आणि पुढच्या दोन तासात तर प्रत्येक ग्राहकाच्या ग्राहकाच्या घरी डिस्ट्रीब्यूट झालेले असतात त्या.
डिस्ट्रीब्यूट झालेले असतात. ताजी गोष्ट कशी ग्राहकापर्यंत पोहोचवावी हे तुम्ही एकदम सुलभरित्या सांगितलं सर.
हा हो.
सेंद्रिय शेतीला नजीकच्या काळात किंवा भविष्यात किती स्कोप आहे आणि शेतकऱ्यांना त्याचा व्यावसायिक दृष्टीने किंवा व्यावसायिक अँगलने याचा काय फायदा, किती किती फायदा होऊ शकतो?
आत्ता काय आहे की जो ऑर्गनाइज सेक्टर आहे, म्हणजे जे सेंद्रिय करत नाहीये त्यांना माहिती देणारं कोण नाहीये, आणि जे सें ऑर इनऑर्गॅनिक करतायत म्हणजे केमिकल farming करतायत तो पूर्ण organic सेक्टर आहे. म्हणजे शेतकऱ्याला करायचंय काय तर शेतातनं एक फक्त पान काढून घेऊन जायचंय आणि त्यावर ते दहा स्प्रे देतात की हे बाबा ही कीड आहे ना तर हे मार, असं झालंय ना हे मार, ग्रोथ कमी वाटतंय तर हे मार, म्हणजे शंभर ऑप्शन आहे.
अच्छा.
त्यातले खरे किती खोटे किती माहीत नाहीये, त्यावर न बोलणं चांगलं आहे आपण आता.
माहिती नाही.
त्याची गरज किती आहे ती पण आता न बोलणं चांगलं आहे, कारण असं प्रत्येक शेतकऱ्याला माहिती आहे की आपल्याला आत्ता ह्याची गरज आहे का नाही, पण त्याला पर्याय नाही आहे आत्ता, असं नॉलेज देणारं कोण नाही आहे.
तेही माहित नाही.
आणि एक आहे की तुम्ही म्हणजे त्या सिम्पटमवर म्हणजे जे काही कीड आली ते मारण्यासाठी तुम्ही काम करताय, कीड येऊ नये म्हणून काम केलं गेलं पाहिजे, ते पीक सशक्त राहावं म्हणून काम केलं पाहिजे. आणि ते केव्हा होईल तर जमीन तुमची सशक्त असेल तेव्हा. आणि जमीन सशक्त केव्हा होईल, केमिकल कमी, म्हणजे तुमच्या शरीरात केमिकल टाकले तर तुम्ही हेल्दी राहणार नाही.
बरोबर.
तसंच जमिनीचं आहे, जमिनीत जेवढे केमिकल जास्त टाकाल तेवढी ती चोपण होईल, ती कडक होईल आणि उत्पन्न कमीच देणार आहे हळूहळू हळू.
कमी देईल.
बट जे टाकतायत त्याचं शंभर टक्के वापरच होत नाही, त्यातलं दहा टक्के वापर होतो आणि बाकीचं नव्वद टक्के फिक्सेशन होते. तर ह्या दृष्टीनं जर बघायला गेलं तर जर सेंद्रिय शेती नाही केली तर जमीनच राहणार नाही. तर स्कोपच्या दृष्टीनं बघायला गेलं तर आज ना उद्या पुढच्या पाच वर्षात तुम्हाला शंभर टक्के हे करावंच लागेल, म्हणजे त्याशिवाय पर्यायच नाही.
भरपूर आहे. काळाची गरज होऊन जाईल ती. पर्यायच नाही.
काळाची नाही तुम्हाला शेती पिकवताच येणार नाही, इतकी भीषण परिस्थिती झालेली आहे आज.
गरजच आहे.
मग ते कसं करता येईल, तर मी जेव्हा सुरू केलं तेव्हा माझा सेंद्रिय कर्ब म्हणजे सेंद्रिय कर्ब असेल, साधारण झिरो पॉईंट थ्री ते झिरो पॉईंट फोर आत्ता बाकीच्या सगळ्या जमिनींचा तसाच आहे ओव्हरऑल महाराष्ट्रातल्या. तर तो वाढवायच्या दृष्टीने काय करावं लागेल, तर आपण म्हटलं कंपोस्ट खत, जे आपलं गोमय आहे त्या प प्रकारचं कंपोस्ट खत वापरणं.
गोमय.
वेगवेगळ्या प्रॅक्टिसेस आहेत, म्हणजे फक्त सेंद्रिय शेतीला जीवामृतावरच सीमित न ठेवता त्याला नावं भरपूर आहेत. मग तुम्ही कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न मिळवण्यासाठी आणि कमीत कमी केमिकल वापरून काय करू शकाल ह्या दृष्टीनं थोडा विचार केला. आता यूट्यूब चॅनल आहेत बरेचसे, यूट्यूबवर लेख आहेत, आर्टिकल्स आहेत. त्या दृष्टीतनं तुम्ही तुमच्या वातावरणानुसार, म्हणजे जी गोष्ट माझ्या इथं शंभर टक्के चालेल ती कोकणात चालेलच असं नाही आहे, तर त्यांना त्या दृष्टीनं प्रयत्न करून ते केलं गेलं पाहिजे.
असं नाही.
त्याचा सगळ्याचा बेस एकच आहे, तुम्ही जास्तीत जास्त सेंद्रिय कर्ब वाढवा, तर ते आपल्या गोमयमधनं शंभर टक्के वाढवू शकतं. तशाच प्रकारचं तुम्ही जे काही रेसिड्यू आहे तुमच्या पिकाचे ते तिथंच गाडायला चालू करा. विना नांगरणीची शेती तो एक चांगला पर्याय आहे. म्हणजे मायक्रोबचे जे कॉलनीज आहेत, त्यांची घरं आहेत, ते न डिस्टर्ब करता आणि त्यांना अन्न म्हणून आपलं गोमय दिलं तर त्याचं सेंद्रिय कर्ब फास्ट वाढायची प्रोसेस ही म्हणजे डबलीनं वाढते सेंद्रिय कर्ब वाढायची.
अच्छा.
तर त्या दृष्टीनं प्रयत्न केले तर ॲटोमॅटिकच पीक सशक्त येईल. पीक स सशक्त आलं की तुमचे फवारण्या कमी होणार आहेत किंवा कमी रिपेलंटमध्ये तुमचं काम होऊन जाणार आहे.
बरोबर.
तर ह्या दृष्टीनं विचार करून जर शेतकऱ्यांनी केलं तर शंभर टक्के सेंद्रिय शेती ही करावीच लागणार आहे त्यांना, आज ना उद्या. सेंद्रिय म्हणा किंवा रेसिड्यू फ्री म्हणा, आता नावं शंभर झालेली आहेत त्यामुळे त्या नावात न जाता.
बरोबर. आणि मग त्यांना व्यावसायिकदृष्ट्या आपण ह्याचा म्हणजे कसा फायदा होऊ शकेल?
म्हणजे आता बघा तुम्ही म्हणजे आता ओव्हरऑल कुठं तुम्हाला एक्सपोर्ट करायचं आहे, म्हणजे युरोपियन कंट्रीज किंवा बाहेरच्या देशात आता तुमचा रेसिड्यू बघूनच माल घेतला जातो. तसंच आपल्या इथं पण आता जे मोठे मॉल आहेत त्यात रेसिड्यू फ्रीची मागणी ग्राहकांची वाढायला जास्त लागली.
जास्त आहे.
तर उद्या तुम्हाला त्या स्पर्धेत राहायचं असेल तर इकडंच यावं लागेल. त्यानंतर मा म्हणजे मागणी डिमांड जे आहे त्या पुरवण्यासाठी तुम्हाला सेंद्रिय शेतीच करावं लागेल आणि ती वाढत चालली. म्हणजे माणसांना किंवा ग्राहकांना सुद्धा आता कळायला लागलंय की आपण केमिकल खाऊन डॉक्टरांना पैसे देण्यापेक्षा, आपली हेल्थ कमी करण्यापेक्षा सेंद्रिय खाऊन हेल्दी राहणं चांगलं आहे. म्हणजे आपण तशी ती जशी फॅमिली डॉक्टर ही कन्सेप्ट आहे तशीच आपण फॅमिली फार्मर असला पाहिजे असं थोडक्यात आपण म्हणतो.
जास्त चांगलं आहे. सर एक वेगळा प्रश्न. सेंद्रिय उत्पादनं म्हणजे आपण खातो तर दररोजच्या आहारात जेवणात आपण सेंद्रिय गोष्टी खात असतो, कोणतरी सांगतं सेंद्रिय आहे भाजी ही आपण घेतो, ते कसं ओळखता येईल? म्हणजे असं काही ओळखता येतं का की ही गोष्ट आहे सेंद्रिय आहे आणि ही गोष्ट सेंद्रिय नाही आहे?
म्हणजे आता बघून तर नाही ओळखता येते, हे दुर्दैव आहे आपलं.
अच्छा.
पण म्हणजे आता जे पण जो पण विकतो म्हणजे शेतकरी असू दे, व्यापारी असू दे, प्रत्येक जण हे आमचा माल सेंद्रियच आहे असं म्हणूनच विकलं जाते.
सेंद्रिय आहे. बरोबर.
तर त्याला दोन प्रकारे आपण म्हणजे ॲड्रेस करू शकतो ह्या दोन गोष्टी. एक तर तुम्हाला म्हटलं तसं की फॅमिली फार्मर ही कन्सेप्ट पाहिजे. तुमचा माल तुमचा कुठून येतोय, तो ऑथेंटिक आहे का, तो शेतकरी काय प्रॅक्टिसेस फॉलो करतोय हे पाहिजे माहिती. नाही तर दुसरं त्याला एक चांगला पर्याय आहे की दोन भाज्या घेऊन या, जे सेंद्रिय म्हणतात आणि जे सेंद्रिय नाही आहे, दोन्ही एका वेळेस सेम मसाले वापरून करा, तुम्हाला चवीत शंभर टक्के फरक.
चवीत फरक, तर चवीत शंभर टक्के फरक मिळतोच.
म्हणजे हां, कारण हे न्यूट्रिएंट डेन्स फूड होतंय ना की सेल डिव्हिजननी नुसतं मोठं झालेलं फळ आहे.
बरोबर.
तर ह्या दोन गोष्टींनीच फक्त आत्ता तरी मार्केटमध्ये एवढंच अवेलेबल
म्हणजे एक तर चव आणि दुसरी गोष्ट तुम्ही सम- नमूद केलं की माणूस सोर्स कुठून येतोय, आणि जसं माणूस बाकीच्या सगळ्या गोष्टींवर चोखंदळपणे निवडून गोष्टी करतो, तसं आपण जे खातोय ते कुठून येत आहे हे त्याच्यावर पण त्यांनी तेवढाच भर दिला तर चांगलं शंभर टक्के सेंद्रिय मिळू शकेल.
आहे. सोर्स कुठनं येतोय तो, बरं, म्हणजे एवढं नुसतं नाहीये तर सेंद्रिय खाल्ल्यामुळं जे फायदे आहेत ते तर असंख्य आहेत.
बरोबर.
म्हणजे तुमचं हिमोग्लोबिन, तुमचं आजारीपणाचं इम्युन सिस्टीम हे तर भरपूर आहे. मग ग्राहकांनी त्या दृष्टीने थोडं बघितलं तर शंभर टक्के शेतकरी पण ह्या बाजूना वळेल. शेवटी ग्राहक जे मागेल ते शेतकऱ्याला द्यावंच लागणार आहे.
द्यावं लागणार,
तर त्या दृष्टीने पण ग्राहकांनी सुद्धा थोडंसं जागरूक राहून असं केलं तर ती चळवळ अजून जास्त पुढे जाऊ शकेल.
गरजेचं आहे. बरोबर. सर, असंही खूप वेळा दिसतं टी व्हीवर न्यूजमध्ये येतं की बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाचा कमी भाव मिळालाय म्हणून त्यांनी शेतमाल घेतला आणि रस्त्यावर फेकून दिला. तर अशी आव्हानं कधी किंवा असे काही प्रसंग तुम्हाला कधी फेस करायला लागलेत का, किंवा किंवा असे प्रसंग इतर शेतकऱ्यांना फेस करायला लागू नये, त्यांना अशा याला तोंड द्यायला लागू नये म्हणून त्यांनी काय करण्याची गरज आहे असं तुम्हाला वाटतं?
आता काय झालंय म्हणजे टेक्नॉलॉजीचं यूज you म्हणजे युग आहे, तर प्रत्येक मार्केटला माल कुठं कमी आहे, रेट कुठं कमी आहे आणि रेट जास्त कुठे आहे, त्यानुसार माल इकडचा तिकडं पाठवला जातोय.
योग आहे.
त्यामुळे कुठलाही शेतमाल असेल त्याचा दहा पंधरा दिवसाहून जास्त दरच राहत नाही आहे.
अच्छा.
ही परिस्थिती ओव्हरऑल शेतकऱ्यांना येतेच आहे की बरं टोमॅटो लावले तर त्यातला कुठल्या तरी दोन आठवड्यात चांगला दर मिळेल, पण पुढचे चार आठवडे त्याला दरच नाही मिळत आहे, कारण कुठून तरी एक्स्ट्रा माल आणला जातोय, बाहेरून मागवला जातोय, कलकत्त्यावरनं मागवतील, काय करतील, असं आत्ता चालू झालं.
मान.
तर त्यासाठी म्हणजे आपल्या बाबतीत असं झालेलं नाही आहे आत्तापर्यंत, कारण आपण जेवढे आपले ग्राहक आहेत त्यांची रिक्वायरमेंट जेवढी आहे त्याच्याहून थर्टी पर्सेंटच एक्स्ट्रा माल लावतो, त्याहून जास्त, कारण ओव्हर प्रोडक्शन झालं म्हणजे वेस्टच आहे, त्याचा उपयोग नाही आहे.
अच्छा. वेस्ट झालं,
तर असं प्रत्येकाने जर त्यांच्या कम्युनिटीमध्ये जर थोडंसं डोळसपणे जर हे केलं तर शंभर टक्के त्यावर उपाय निघेल. आत्ता त्याला आत्ता तरी पर्याय नाही.
पर्याय नाही. सर, मग जर शेतकऱ्यांना सेंद्रिय पद्धतीने शेती करायची आहे आणि त्याचं योग्य मार्केटिंग पण केलं पाहिजे, because नुसती शेती करून फायदा नाही, ते त्याचं मार्केटिंग करून ते माणसांपर्यंत, ग्राहकांपर्यंत पोचलंही पाहिजे, तर त्याकरता त्यांनी काय करणं अपेक्षित आहे?
म्हणजे मी तर म्हणतो की प्रत्येक शेतकऱ्यांनी सेंद्रियच शेती करावी.
त्याचे बरेचसे फायदे आहेत. एक तर तुमची जमीन, तुमची स्वतःची हेल्थ, तुमचे हेलपाटे बाहेरचे, मार्केटवरची डिपेंडन्सी कमी होते.
बरोबर.
मग ह्यासाठी मार्केटवर वेगळा त्याला आत्ता सेंद्रिय माल म्हणून वेगळं काही नाही आहे आत्ता की सेंद्रिय माल आहे म्हणून हे दर ते मार्केटच्या दराप्रमाणेच विकलं जाते. तर त्यासाठी मी म्हणजे माझ्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगत असतो की तुम्ही दहा कुटुंबच निवडा, आधी दहा कुटुंबापासून चालू करा, त्यांच्या रिक्वायरमेंट काय आहे, मी बाबा तुम्हाला माल देतो, शंभर टक्के सेंद्रिय पिकवून देतो, मला हा फिक्स रेट तुम्ही वर्षभर द्या. आणि हे आम्ही कॅल्क्युलेट केलेलं आहे की वर्षभर फिक्स रेट दिला तर तुम्ही बाहेरनं जो माल घेता त्यात तीनशे रुपयेहून जास्त फरक पडत नाही.
अच्छा.
आणि जर त्याचं सेंद्रिय आणि म्हणजे organic आणि इनऑर्गॅनिकशी कम्पॅरिझन केलं तर ते होऊ शकत नाही आहे. एक केमिकल खाणं तीनशे रुपयेसाठी हे कुणालाच मला वाटतं पसंत नसेल.
बरोबर आहे, बरोबर, नक्कीच.
तर असं प्रत्येकाने थोडं थोडं कम्युनिटी वाईज केलं, दहा दहा शेतकऱ्यांनी स्वतःपासून चालू केलं, दहा शेतकरी येतील किंवा ते नाहीच, की मी दहा माझ्या शेजारच्या माणसांना द्यायला चालू करतो.
बरोबर.
दहाचे शंभर व्हायला मी सांगतो माझ्या अनुभवावरून शंभर टक्के वेळ लागणार नाही, म्हणजे तुम्ही एक वर्षात शंभर दोनशे जणांना पोचू शकता एवढं नक्की आहे.
सर, मग तुम्ही आता मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे कोरेगावपासून पुणा मुंबईपर्यंत माल तुमचा येतो, तुमच्या भाज्या येतात. सो जर इथे आम्हालाही जर उद्या मुंबई पुण्यामध्ये तुमच्याकडनं सेंद्रिय असलेल्या अशा भाज्या, कडधान्य, फळं घ्यायची असतील तर आम्ही तुमच्यापर्यंत कसे पोहोचू शकतो?
आपण काय केले, प्रत्येक ठिकाणी म्हणजे व्हॉट्सअपचे ग्रुप एकतर केलेले आहेत.
अच्छा,
व्हॉट्सअप ग्रुपवर आपला गुगल फॉ गुगल फॉर्म जातो, त्या आठवड्यात आपल्याकडं काय काय अवेलेबल आहे त्याची पूर्ण लिस्ट त्यावर असते.
लिस्ट जाते,
आणि साधारण म्हणजे मुंबई असेल, पुणे असेल तर त्या कुठल्या लोकेशन ते लोकेशन्स त्यात दिलेली आहेत, तिथं तुम्हाला घरपोच माल मिळू शकतो.
मिळू शकतो.
तर तसं तुम्ही ते फॉर्म भरून दिला की शंभर टक्के तुमच्या घरपोच माल मिळेल.
सो अमित सर, फार धन्यवाद, वेळात वेळ काढून तुम्ही इथे आज आलात आणि सेंद्रिय शेतीबद्दल ओव्हरऑल त्यांचं विचार मांडलेत, त्याबद्दल खरंच तुमचं मनपूर्वक धन्यवाद. मला खात्री आहे की फडके organic फार्म्स असंच उत्तरोत्तर पुढे उत्तम वाटचाल करेल. आमच्या अनेक शुभेच्छा. सो शेतकरी मित्रांनो, शेतीविषयी जर खात्रीलायक तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला अर्थात शेतीतून प्रगती ह्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा, कारण ही जी माहिती आहे ती इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणं हे महत्त्वाचं आहे. पितांबरी ॲग्रीकेअर, देव शेतीला गती, करू शेतीतून प्रगती. परत एकदा धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.